महापालिका विरुद्ध अक्कलकोट रोड एमआयडीसी प्रशासन असा वाद रंगला आहे. त्याला निमित्त आहे या एमआयडीसीतील आगीमध्ये 8 जणांचा जळून मृत्यू झाला. तो केवळ तेथील अवैध बेकायदा रहिवाशी इमारती व प्रार्थना स्थळामुळे वेळीच त्या ठिकाणी मदत न पोहोचल्याने. त्यामुळे माध्यमांनी या प्रकरणी महापालिकेस जबाबदार धरले असते. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी एमआयडीसीतील बेकायदा बांधकामावर कारवाईचा अधिकार महापालिकेस नसल्याचे या स्पष्ट करत तो पूर्णतः अधिकार एमआयडीसी प्रशासनाचा असल्याचे सांगून या वादापासून महापालिकेस अलिप्त केले. यामुळे महापालिका विरुद्ध एमआयडीसी प्रशासनात वादाला तोंड फुटल्याची चर्चा आहे. एमआयडीसीतील बेकायदा बांधकामांच्या जबाबदारी या संदर्भात महापालिका आणि औद्योगिक विकास महामंडळाची एकमेकांवर टोलवाटोलवी चाललेली असतानाच शुक्रवारी महापालिका आयुक्तांनी एमआयडीसीतील बेकायदा बांधकाम कारवाईचे अधिकार महापालिकेस नसल्याचे माध्यमांना सांगितले. एमआयडीसीतील गंभीर त्रुटीमुळेच तेथे जळीतकांड घडले, त्यास औद्योगिक विकास महामंडळ जबाबदार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. औद्योगिक वसाहत महापालिका प्रशासनाकडे हस्तांतरित केले आहे, त्यामुळे या घटनेस महापालिका प्रशासन जबाबदार असल्याचे औद्योगिक वसाहती उद्योगांचे म्हणणे आहे. मात्र एमआयडीसीमधील रस्ते, ड्रेनेज आणि दिवाबत्तीची कामे महापालिका प्रशासनाकडे हस्तांतरण झाले आहे. त्या सुविधा महापालिका प्रशासनाकडून दिल्या जातात, त्या बदल्यास महापालिका कर घेते, इतकीच महापालिका प्रशासनाची भूमिका आहे. औद्योगिक वसाहतीतील बेकायदा बांधकामावर पूर्ण नियंत्रण औद्योगिक विकास महामंडळाचे आहे. दरम्यान एमआयडीसीतील अग्निकांडानंतर महापालिकेने केलेल्या सर्वेक्षणात त्या ठिकाणी गंभीर त्रुटी आढळल्या. सेंट्रल कारखान्यास लागलेल्या आगीस व त्या घटनेत झालेल्या मृत्यूंना या त्रुटी जबाबदार आहेत, असा सर्वेक्षणाचा अहवाल जिल्हाधिकारी औद्योगिक विकास महामंडळाच्या वरिष्ठांना सादर केला जाणार असल्याचे महापालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी सांगितले. एमआयडीसीमध्ये विविध उद्योगासाठी भूखंडाचे अधिग्रहण करून ते भाडेपट्ट्यावर उद्योजकांना दिले जातात. त्यासाठी बांधकाम परवाना, लेआउट मंजुरी, बांधकाम पूर्णत्वाचा दाखला, वापर परवाना, फायर एनओसी देण्याची कार्यवाही औद्योगिक विकास महामंडळाकडून केली जाते. अशा सर्व परवानगी देण्याचा अधिकार महापालिका प्रशासनास नाही. औद्योगिक विकास मंडळ हे विशेष विकास प्राधिकरण आहे. त्यास त्याच्या तरतुदी आणि महापालिका तरतुदी वेगवेगळ्या आहेत. कलम 52 ते 57 MRTP ॲक्टनुसार बेकायदा बांधकामावर कारवाई करण्याचे अधिकार नियोजन प्राधिकरण म्हणजे औद्योगिक विकास मंडळाला आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास अधिनियम 1961, MIDC act 1961, कलम 2E development विकास ही त्याची व्याख्या आहे. या कायद्यातील कलम 44, 45, 46 त्या अंतर्गत असलेल्या अधिनियमांच्या तरतुदीनुसार कारवाई करण्याचे अधिकार औद्योगिक विकास मंडळाला आहे. त्यानुसार अधिकृत बांधकामावर कारवाई करणे, कारणे दाखवा नोटीस देणे, बेकायदा बांधकाम थांबवणे, वेळप्रसंगी पोलिसांच्या मदतीने बांधकाम पाडण्याचा अधिकार प्राधिकरण आहे. एमआयडीसी अधिनियम कलम 45 नुसार सदरचे काम थांबवण्याचा अधिकार एमआयडीसीला आहे. बांधकाम करण्यापूर्वी प्लॉट रद्द करणे, भाडेपट्टा रद्द करणे, अग्निशमन परवाना रद्द करणे, वीज पाणी जोडणी बंद करण्याची शिफारस करण्याचे अधिकार मंडळाला आहेत. एमआयडीसीतील बांधकामांना कोणतेही परवाने महापालिका देत नाही. त्यामुळे तेथील बेकायदा बांधकामावर कारवाई करण्याचे अधिकार महापालिका आयुक्तांना नाहीत. रस्ते, पाणी, दिवाबत्तीची जबाबदारी महापालिकेची आहे. अक्कलकोट रोड एमआयडीसीतील घडलेली दुर्घटना एमआयडीसी प्रशासनाच्या गंभीर चुकामुळेच झाली. याचा अहवाल पुढील आठवड्यात जिल्हाधिकारी एमआयडीसीच्या वरिष्ठांना सादर करणार असल्याचे आयुक्त सचिन ओंबासे यांनी सांगितले.